नमस्कार, मी शेख आहे. Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आता बातमीपत्र विस्ताराने.
माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी मराठा समाजाविरोधात अपशब्द वापरलेली क्लिप बाहेर पडल्याने काल शिवाजीनगर पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यावरून आज ओमप्रकाश पोकर्णा यांनी पत्रकार परिषद घेऊन मराठा समाजाची जाहीर माफी मागून खुलासा सादर केला. त्यांच्या म्हणण्यानुसार दोन वर्षापूर्वी झालेला प्रकार असून केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून बदनाम करण्याचे षडयंत्र चालू आहे.
या दोन दिवसापासून एक सोशल मीडियावर एक क्लिप व्हायरल होत आहे आणि त्या क्लिपमध्ये मला उद्देशून मी मराठा समाजाला अपशब्द वापरले अशा प्रकारचा उल्लेख त्या क्लिपमधून केला जात आहे. ही क्लिप प्रसिद्ध करणाऱ्यांनी हेतू पुरस्पर मराठा समाजामध्ये माझ्याबद्दल कुठेतरी गैरसमज निर्माण व्हावा हे उद्देश या उद्देशानं ही क्लिप व्हायरल केलेली आहे आणि ही बनावट आहे. माझा मराठा समाजाला कुठे कोणाचा मानहानी करण्याचा किंवा त्यांच्याबद्दल अपशब्द बोलण्याचा माझा कुठलाही उद्देश नव्हता किंवा नाही, परंतु तसा प्रचार केला गेला असल्यामुळं आणि या, या व्हायरल केलेल्या क्लिपमुळं काल शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये माझ्या विरोधात फिर्याद दिल्यामुळं मी याचा जाहीर खुलासा करीत आहे. सर्वप्रथम मी या व्हायरल झालेल्या क्लिपमधून गैरसमजातून मराठी समाजाबद्दल जो अपप्रचार केला जात आहे त्याबद्दल माझे सर्व मराठी बांधव मित्र आहेत त्यांची गैरसमज होण्याची शक्यता आहे आणि तसा निरोप मिळाल्यामुळे मी या समाजाबद्दल जर काही कुठे थोड्याही कोणाच्या मनात भावना दुखावल्या असतील तर मी त्यांची जाहीर माफी मागतो, क्षमा मागतो. मी ही दिलगिरी व्यक्त करीत असताना एक गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे की गेली दोन वर्षापूर्वी एका मराठा समाजाच्या व्यक्तीला न्याय देण्याकरता झालेल्या बैठकीमधलं हे संभाषण आहे. आमच्या जैन समाज, आमचे माझे एक नातेवाईक यांनी एक मराठा समाजाच्या प्लॉटवर गैरकायदेशीर कब्जा केला होता गुंडांच्या मदतीनं. तिथं भांडण निर्माण झाल्यामुळं मी त्यांना सल्ला दिला होता की आपला हा कब्जा गैरवाजबी आहे, भांडण करू नका. त्याने सांगितलं की त्यांचे सर्व सोयरे मराठा मंडळी माझ्या अंगावर भांडायला येत आहेत, तर मी सांगितलं की तुम्ही गैर गैरप्रकारानं तिथं कब्जा केला असल्यामुळे त्यांची पाहुणे मंडळी मराठा समाजात करू शकता, परंतु तुम्ही गुंडाच्या जोरावर तिथं भांडण करताल तर दोन्हीकडली काही घटना घडली तर हे गुंड लोक कोल्या कुत्र्याप्रमाणे तुम-, तुम्हाला छिलून काढतील, हा गुंडाच्या बद्दल मी उल्लेख केलेला आहे. परंतु क्लिप व्हायरल करीत असताना अशा प्रकार त्याला शब्दाला जोड लावून मराठा समाजाबद्दल मी असं बोललो असं त्याचा अपप्रचार केला जात आहे. आणि म्हणून गैरसमज निर्माण होऊन जे काही समाजामध्ये माझ्याबद्दल चर्चा चालू आहे, म्हणून मी या समाजाची सर्वप्रथम मराठा समाजाची सर्व मंडळीची मी जाहीर माफी मागतो की आपण आपल्या मनातून ते काढून टाकावं. मी मराठा समाजासोबत रात्रंदिवस काम केलेला कार्यकर्ता आहे. लहानपणापासून आतापर्यंत माझं राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रात खांद्याला खांदा लावून समाजापेक्षाही जास्त काम करण्याचा मी प्रयत्न केला असल्यामुळं त्यांची मानहानी करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, म्हणून मी त्यांची जाहीर माफी मागत असताना आज ज्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला चूक पद्धतीनं, दोन वर्षापूर्वीच हे संभाषण चुकीच्या पद्धतीनं मांडलं गेलं, त्यामधून समाजाचा गैरसमज निर्माण करण्याच्या विरोधात मी पोलिसात फिर्याद दाखल करणार आहे. आणि अशा व्यक्ती शहरामध्ये आणखी कोणाला अशा प्रकारचे संदेश देऊन बदनाम करू शकतात, समाजामध्ये तंटा बखेडा खडा करू शकतात, म्हणून त्याच्या विरुद्ध पोलिसांनी कारवाई करण्यासाठी मी न्याय मागणार आहे.
याच्या मागे तर कोण आहे? करता करिता कोण?
याच्या मागं काँग्रेसची सर्व नेते मंडळी याच्या मागे आहे. मी काँग्रेस सोडलेली असल्याच्या नंतर आता निवडणुकी कॉर्पोरे कॉर्पोरेशनच्या निवडणुकी आहेत, मैदानाला घाबरून अशा प्रकारचे हीन प्रक हीन कृत्य काँग्रेसकडून केले जात आहेत. कालच्या डेलिगेशनमध्ये अर्धी मंडळी काँग्रेसची होती, नावासहित त्याचा उल्लेख गिरडे असेल, युथ काँग्रेसचा अध्यक्ष असेल, इथून उभं राहणारा कॅन्डिडेट आहे, ही सर्व मंडळी जी आहे ही काँग्रेसची मंडळी या डेलिगेशनमध्ये अर्धी होती आणि त्या मंडळींना फोर्स करून क्लिप वेगळी आहे आणि फिर्याद वेगळी आहे. फिर्याद देत असताना एक जाल भाषेमध्ये वेगळ्या भाषेत फिर्याद दिलेली गेली असल्यामुळे हा गुन्हा दाखल झालेला आहे. निश्चित स्वरूपात क्लिप पाहून या गोष्टीचा मला न्याय मिळेल. हा गुन्हा कुठेही सिद्ध होणं शक्य नाही, परंतु गैरसमजातून कुठल्याही प्रकारे असे प्रकार घडत असतील तर ते प्रकारात असे घडू नयेत म्हणून मी जाहीर माफी मागतो. आणि विशेष करून ज्यांनी ही क्लिप के-, बदलून केलेली आहे त्याच्या विरोधात मी फिर्याद मागणार आहे.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.